चलो चलो.
नमस्कार ताई.
हो नमस्कार. तू एक अरे वा. चला आप चला, ॲम्ब्युलन्स जवळ आलेली आहे, ॲम्ब्युलन्स खाली आहे.
आला या एक लाकूड काढा लागेल, लाकूड काढा.
मधले काढा बाजूला.
तिकडे वळा. या सर, या जरा आतमध्ये जरा जा, तिकडून जा.
सावकाश जाऊ दे, सावकाश.
पुढे जुन्नर रेस्क्यू.
समोर दिसते तुम्हाला ॲम्ब्युलन्स आहे. आपण ॲम्ब्युलन्सच्या मागे काय चाललं तुम्हाला सांगतो. चला. खिरेश्वर इथं राहणारे जे प्रॉपर आहे बाळू मेमने, त्यांचं भूषण हॉटेल, यांचा फोन आला होता आपल्याला सकाळी इमर्जन्सी. आणि आत्ता आपण हे पोचलो आहे खिरेश्वरला आणि या ठिकाणी रेस्क्यू झाला. म्हणजे जुन्नर दरवाजा जो आहे उतरताना का चढताना या ठिकाणी एक फॉल झाला आहे. आता मुलगा आहे वाटतं, तो पुरुष व्यक्ती आहे असं वाटतंय. आता वर जाऊन बघूया नेमके काय परिस्थिती आहे. ॲम्ब्युलन्स तर मागवलेली आहे आम्ही. ॲम्ब्युलन्स बघा पुढं दिसतीये, आम्ही ॲम्ब्युलन्सच्या मागे चाललो आहे. तर मंडळी ती पोचलेली ठिकाणी. आता बघूया पुढं जाऊन आता रोड कसा आहे, काय खराब रोड आहे, जायचा प्रयत्न करूया. ह्याच्यासमोर दिसतं तुम्हाला जुन्नरचा नेड आणि याच भागातून जुन्नर दरवाजा खाली यायला जागा आहे आणि नेड्याच्या पलीकडं जुन्नर दरवाजा आहे. आपल्याला तिकडं जायचं आहे पायथ्याजवळ. गाडी बहुतेक इकडनं गेलेली आहे असं वाटतंय. चला रोड बघा मित्रांनो. आणि ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि हे महाराष्ट्र शासनाचे ॲम्ब्युलन्स तुमच्याकडे असते का ॲम्ब्युलन्स?
हो, मी ऑन चार्ज आहे.
आणि आपली ॲम्ब्युलन्स कुठल्या भागासाठी असते?
इकडे खिरेश्वर मड एरियामध्ये.
मड एरियातच संपूर्ण.
मड एरिया म्हणजे आपला इकडं हरिश्चंद्रगड इकडला सगळा भाग,
हा, सगळा भाग
हो, खिरेश्वर.
म्हणजे तळमाचीपासून तर इकडला सगळा सगळा कोपऱ्या मांडवापर्यंत.
कोपऱ्या मांडव्यापर्यंत. हा, हिरडी जळवंडीपासून.
किती ॲम्ब्युलन्स आहे इकडं टोटल?
एक ॲम्ब्युलन्स आहे आपल्याकडं, एकच आहे.
एकच आहे. ठीक, म्हणजे रेस्क्यूसाठी इकडे उपयोग होतो त्याचा.
हम्म.
हो हो,
चला, अरे वा, चांगली गोष्ट आहे.
कधी पण चोवीस तास.
एकशे दोनशे आहे ते. आम्ही चोवीस तास त्यांना महिला सुख सुविधा देतो.
आणि एकशे आठलाच कॉल करायचा?
नाही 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 लईच इमर्जन्सी असलं तरच
एकशे आठलाच.
तर एकशे आठ
बरं, तरच एकशे आठ. बरं
तरच एकशे आठला, नाही तर आम्ही चोवीस तास अवेलेबल असतो.
ॲम्ब्युलन्सचा थोडा
बरं बरं बरोबर
गरज भासल्यास तर मग एकशे आठला कॉल देतो, नाही तर मग आम्ही आमचंच
बरं बरं. मग पर्सनल कॉल आपला
नाही, आमच्या डिलिव्हरीसाठी गाडी आहे एकशे दोन.
डिलिव्हरीसाठी.
हा, त्यांचे कॉल अटेंड करतो एनी टाईम. हे ॲक्सिडेंटचे असे इमर्जन्सीसाठी मग कधी एकशे दोन कॉल
हां, म्हणजे जास्त करून तुमचा एकशे दोनला कॉल असतो. बरं, आणि काय असलं रिकामी गाडी तर मग एकशे
एकशे
इमर्जन्सी कधी पण
आठला.
आठला.
येतो येतोच आम्ही.
चांगली गोष्ट आहे. चला मस्त. चला आता बघूया, तरी आता एक तास लागेलच बहुतेक खाली यायला.
हो सर, हो.
चला,
बाय झूम करा जराशी.
हे काय तेच आहे ते पुढं घेऊन चालेल. हे काय पाठीमागे चार मागे चार.
झूम केलं तर तुम्हाला दिसेल. हे बघा इथं आहे, दिसतंय की तरी पण अजून इथपर्यंत यायला बराच वेळ लागेल, एक तास तरी लागेल.
एक तास ते आले का त्यांना रस्ता.
बरंच लांब आहे अजून. आणि तो रिस्क्यू असल्यामुळे ना पायी पायी चालता येत नाही लवकर. आता तुम्हाला झूम आउट करून दाखवतो किती लांब आहे ते. आता ही आपली फ्रेम वन एक्समध्ये एवढं लांब आहे ते. पुढं गाडी जात नाही, त्याच्यामुळे आपण इथं त्यांचे वेट करतोय आता. हे बघा जवळजवळ दुपारचे दोन वाजलेले आहेत, पण वाट एकदम अडचणीची असल्यामुळे वेळ लागला. त्याला झोळी करून खाली आणलेलं आहे. नमस्कार. चलो चलो.
नमस्कार ताज.
हो नमस्कार. तू एक अरे वा. चला आपली पोरं सगळी मदतीला जाऊन येणारी सगळी. त्याच्यामध्ये गणेश आहे, बाळू मेमन आहे, अजून बरेच मित्र आहेत. अशा ठिकाणी रिस्क करणं म्हणजे एक धोकादायक असतं. चला ॲम्ब्युलन्स जवळ आलेली आहे, ॲम्ब्युलन्स खाली आहे.
आत या आतमध्ये. हे आला, या एक लाकूड काढा खाली. लाकूड काढा.
खाली ठेवा, खाली ठेवा.
नाही, डायरेक्ट आतमध्ये घ्या.
मधले काढा बाजूला.
तिकडे वळा. या सर, या जरा जा आतमध्ये, जरा जा तिकडून जा.
सावकाश जाऊ, सावकाश.
वर घ्या, वर घ्या.
बरोबर.
नात्याने आम्ही केलं काय आम्ही पण
फिरणार आपण म्हणलं मग.
काय नाही, तुम्ही पुण्यातली टीम आहे तुमची नाही का?
हा, हे बघा, हे पण आहेत लोक.
अल्पिनिस्ट. हे काय हा पण आहे. दादा तुम्ही कुठले?
सगळे इथले वाट.
वाटकळचे. अरे वा, इथलेच. आणि हे अल्पिनिस्टचे काही सदस्य आहे या ठिकाणी.
ऑफबीट ग्रुप.
ऑल ऑफ it. बरं ठीक आहे. किती वाजता रिस्क झाला होता हा, म्हणजे हा ॲक्सिडेंट?
तीन साडेतीन चार तासापूर्वी झालेला आहे.
हा, मला वाटतं अकरा वाजले असतील त्याच्या अंदाज.
बरं बरं. मग तुम्ही काय मदत केली मग पहिल्यांदा? तुम्ही प्रत्येक दिवशी तुम्ही तिथं होते जवळपास. हां.
आम्ही अ, नेढेतून उतरून खाली येत होतो तेव्हा आम्हाला जे वरती येणारे लोक होते त्यांनी सांगितलं की आता असं एका व्यक्तीच्या डोक्यामध्ये दगड पडला.
बरं बरं बरं.
तर आम्हाला साहजिकच वाटलं की थोडं हा मदत त्यांना करता येईल का बनलं बघू.
हं, हं.
त्या हिशोबाने आम्ही आलो तर अ, ह्या ह्यांचा ग्रुप होता लोक तिथून सगळ्यांनी त्यांना खाली आणत होते.
हां हां. बरं बरं. हां हां.
आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा मी पहिला विचारलं की रेस्क्यू टीमला फोन कोणी केलाय का, तर ते बोलले दीड तास झालं फोन केला पण कुणाचा काही रिस्पॉन्स म्हणजे आला नाही.
हां हां. हां हां.
ओंकार ओक सरांचा नंबर होता माझ्याकडे आणि लकीली रेंज पण होते.
बरं बरं बरं.
मग ओंकार सरांना मी कल्पना दिली आणि मग लगेच मला वाटतं पंधरा वीस मिनिटामध्ये
वीस मिनिटात पोहोचली रिस्क.
मारुती रेंगडे आणि त्यांची टीम एवढं लवकर आले.
हा, मारुती मेमाने म्हणा की बाळू मे मेमाने.
मिनिटामध्ये पोहोचली.
बरोबर
वीस मिनिटामध्ये लगेच आली आणि लगेच रेस्क्यू करायला सुरुवात केली त्यांनी.
बरं, आता पेशंटची प- कशी परिस्थिती?
म्हणजे आता डॉक्टर चेक केल्यानंतर सांगतील.
डॉक्टर्स. डोक्याला जास्त फटका आहे.
ब्लिडिंग खूप झालं होतं.
Bleeding
पल चालू होती जेव्हा आम्ही त्यांना तिथं पाहिलं.
आता हा ट्रेक इथून पुढे उन्हाळ्यात केला पाहिजे की नाही केला पाहिजे? कसं आहे तिथली सिच्युएशन?
दुर्दैवी घटना म्हणजे दगड वरून पडलेला आहे, तो कसाही कुठे होऊ शकतो.
हां, हां.
ट्रेकला त्यासाठी थांबू नये ट्रेक, पण थोडंसं प्रिकॉशन असं होतं.
हां हां
आम्ही मगाशी म्हटलं की
म्हणजे काय बरोबर, हा तेच.
खिंडीत येताना जास्त वेळ थांबलं नाही पाहिजे तिथं, की जेणेकरून वरनं
म्हणजे वरचा जर खालीच असेल तर बाजूने खालच्या आणि बाजूला थांबलं पाहिजे.
राहायला पाहिजे.
बाजूला थांबायला पाहिजे.
आपत्कालीन भागामध्ये ना तर, अं, हेच केलं पाहिजे, स्वतःची काळजी स्वतःने घेतली पाहिजे.
शूज चांगले पाहिजे, दोरी बरोबर पाहिजे, हेल्मेट किंवा टोपी पाहिजे त्या ठिकाणी कंपल्सरी पाहिजे अशा भागामध्ये.
रूटला तर हेल्मेट
चालेल, तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या, नाही का?
तर अजून एक अ, सांगतो की या परिसरामध्ये अपघात भरपूर होतात आणि अ, इथले लोकल लोकांचा भरपूर सपोर्ट होता.
हां हां
म्हणजे जेव्हा बाळू रेंगडे होते तेव्हा पण आम्हाला माहिती होतं की त्यांनी खूप सपोर्ट केला, यांचे बंधू होते.
बरोबर.
तर या लोकांना थोडेसे इक्विपमेंट जर पुरवले गेले, म्हणजे जसे स्ट्रेचर म्हणा हे, कारण आता यांनी लिटरली ते झाडं तोडणं आणि ते करून चादर करून आणणं खूप त्रास झाला आणताना, म्हणजे आम्ही पाहिलं त्यांना.
अगदी,
तर असे जर इक्विपमेंट ऍटलीस्ट या भागातील जे सेवर्स आहेत त्यांना जर दिले रेस्क्यू टीमला इथल्या, basic, तर ते खूप
बरोबर आहे, बरोबर.
अजून थोडंसं फास्ट रेस्क्यू ऑपरेशन होऊ शकतं.
फायदा
नाही, करूया.
सर्वात जर मोलाचं योगदान कोणाचं असेल तर त्या गाववाल्यांचं रेस्क्यू टीम. शंभर टक्के मोलाचं योगदान हे गाववाल्या.
हे काय बाळू आहेत. बरोबर, गणेश आहे, बरोबर.
आणि त्यातल्या त्यात अं, हे चालक मालक संघटना वगैरे असेल ना, त्यांचे पण आहेत ना, त्यांनी शेवटपर्यंत त्यांना चांगली मदत केली. पहिल्यापासून त्यांची शेवटपर्यंत त्यांची चांगली मदत झाली. असे आमचे लोखंडे असतील, गोलप असतील, यांची पण चांगली मदत झाली आणि ते नेहमी मदत करतात.
सरांनी पण खूप
अशीच मदत सगळ्यांनी करत राहावं हीच आमची इच्छा असेल.
आपण ट्रेकला येतो त्यामुळे ही एक भावना सगळ्यांची असते की बाबा कोणी अडला नडला त्या माणसाला आज मदत करणं आपलं कर्तव्य आहे.
चला, काळजी घ्या आणि व्यवस्थित ट्रेक करा परत एकदा.
धन्यवाद, तुम्ही पण वेळेमध्ये आला आणि
नक्कीच नक्की, काय
हो.